कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
सन 2025 ते सन 2030 दरम्यान होणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी रत्नागिरी तालुक्यातील सरपंच पदासाठीचे आरक्षण तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले.
हे बघा, या बरणीमध्ये 10 चिठ्ठ्या आता तुमच्या समक्ष टाकलेल्या आहेत. त्याच्यातील आता हा जो मुलगा आहे तो 2 चिठ्ठ्या उचलणार आहे. बरणी अजून हलवायला पाहिजे का बघा. हा, ओके. अगोदर एकच काढ, एकच. ओके, इकडे इकडे. ग्रामपंचायत फणसवळे, महिला महिला हलवा ते एकदा. एकच एकच काढायची आहे. पिरंदवणे,
रत्नागिरी तालुक्याचे तहसीलदार राजाराम म्हात्रे यांनी रत्नागिरी येथील विदा सावरकर नाट्यगृहात पार पडलेल्या सरपंच पदाचं आरक्षण सोडतीची माहिती दिली.
सर, आज रत्नागिरी तालुक्यातील ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली, काय सांगाल त्याबद्दल थोडक्यात?
नमस्कार, मी तहसीलदार रत्नागिरी. आज रत्नागिरी तालुक्यातील सन 2025 ते 30पर्यंतचं सरपंच पदाचं आरक्षण आज आपण जाहीर केलेलं आहे. त्यानुसार थोडक्यात माहिती अशी आहे, रत्नागिरी तालुक्यामध्ये एकूण 94 ग्रामपंचायती आहेत. पैकी अनुसूचित जातीसाठी 5 राखीव पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी 0, नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे त्याच्यासाठी एकूण 26 जागा आरक्षित होत्या आणि खुला प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी 63 जागा आरक्षित होत्या. पैकी अनुसूचित जातीमध्ये महिलांसाठी 2 जागा होत्या, नागरिकांचा मागास प्रवर्गामध्ये 26 जागांपैकी 13 जागा महिलांसाठी होत्या आणि खुला प्रवर्गामध्ये 63 जागा होत्या, पैकी 32 महिलांसाठी जागा राखीव होत्या. तर इथं सोडत पद्धतीनं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि हा कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पाडलेला आहे.
रत्नागिरी तालुक्यातील 94 ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठीच्या आरक्षणाची सोडत तहसीलदार राजाराम म्हात्रे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी सरपंच पदासाठी इच्छुक असलेले ग्रामस्थ उपस्थित होते. अनेक ग्रामपंचायतींवर महिला राज आले असल्याने इच्छुक पुरुषांची मात्र निराशा झाली असल्याचे आरक्षण सोडतीवरून दिसून आलं.
गोळप, चाफेरी, पोमेंडी बुद्रुक आणि ही कर्ला. एकच काढायचे. नांदिवडे जो आहे ना जनरल, त्याबद्दल आता हे करू. ते बघा, आता तिथं वरती दिले आहे ते थोडक्यात वाचतोय मी. सन 2005 ते 25 या कालावधीत एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित नसलेल्या 2005 ते 25 या 20 वर्षामध्ये एकदा सुद्धा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित नसलेल्या व सन 2020 ते 25 म्हणजे आत्ताचा चालू आहे तो नागरिकांचा मागास प्रवर्ग, याच्यासाठी आपल्याला जिल्ह्याकडून जे आरक्षण प्राप्त झालंय तो आकडा होता 26. 94 पैकी 26 जागा आपल्याला नामप्रसाठी दिल्या होत्या, पैकी 50-50, 13 महिलांसाठी आणि 13 जनरल. तर त्याचा आता माहिती भाग कशी आहे. आता 2005 ते 2025 या कालावधीमध्ये एकदाही नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित नसल्या हणसवळे, नेवरे, खालगाव, पिरंदवणे, कोळंबे आणि जयगड. किती झाले आता? पहिल्या 3. आता उर्वरित 2 जागांसाठी बघा, सन 2010 ते 2015 या कालावधीत नामप्रसाठी बघा, तर ह्या ग्रामपंचायतीत 10, त्या वाचून दाखवते तुम्हाला. दांडे आडोम, सैतवडे, फणसवळे, पारी, चवे अशा 10 पैकी आपल्याला 2 चिठ्ठ्या काढायच्या आहेत. म्हणजे तो 13चा कोटा आहे ना, तो महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे ना, त्याच्यात महिलांसाठी राखीव. हा, ओबीसी महिला 3चा झाला. आता आपल्याला 10 बद्दल आता आपल्याला पुढचं बघायचं आहे. कुर्तडे या 3 अनुसूचित जातीसाठी, की जिथं म्हणजे तो किंवा ती दोन्ही हे करू शकतात, फॉर्म भरू शकतात. हे क्लिअर झालं.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.